I like your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेते.
ए जान्हवी, मी तुला किती वेळा सांगितलंय हुक स्टेप करायची ना आपल्याला, तू नीट कर ग. किती वेळा सांगू?
आधीच मला रील हा प्रकार जमत नाही आणि त्यात मी हे सगळं नाही करत आहे.
प्लीज एकदा, एकदा लास्ट कर, एकदा लास्ट कर प्लीज.
I like your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेते. सफर.
आधीच ही अतिशहाणी मला झेपत नाही आणि त्यातनं तुम्ही पण मध्ये या.
तू मला अतिशहाणी म्हणली? अतिशहाणी म्हणली?
मग काय मंद पथक म्हणून आणि लोकांना तुझी रियालिटी दाखवू?
तू मला मंदपदक म्हणली? जा, मी नाही करत आहे आता.
प्लीज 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 प्लीज, एकदा लास्ट, सॉरी सॉरी सॉरी, एकदा लास्ट, एकदा लास्ट कर, एकदा लास्ट कर. तुम्ही पण करा, नीट करा, ठीक आहे? ह्याला काय झालं तर?
Your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेते.
तुम्हाला नाही जमत आहे, तुम्ही नका करू प्लीज.
जावा इथून, नका करू.
आम्ही पण करणार, आम्ही पण करणार. दीदी, ते बघ ती बाई कशी बसली आहे. दीदी, डेंजरस दिसते बाई.
कोणती बाई?
ती बघ, चल बघूया काय झालंय तिला.
हा चल. कोणी ही?
नको दीदी, आई म्हणते स्ट्रेंजर्स लोकांच्या.
बोलायला जायचं नाही. हो, स्कूलमध्ये पण तेच सांगितलंय.
अरे पण आपल्या चाळीत असं कोण काय येऊन बसेल आणि तिला मदतीची गरज असेल तर?
ॲटलिस्ट विचारून तर बघूया ना.
ताई, तुम्ही दोघं जावा पुढे, आम्ही दोघं येतो मागून.
हॅलो हॅलो, काकी, काकी काय झालं?
ए रुद्रा, ह्यांना घोषणे तर नाही पछाडलं असेल ना? थांब ना तू, या दीदी बघतायत ना, काय झालं? तू थांब.
काय झालंय काकी तुम्हाला?
काय माहित काय झालं यांना.
Hello sir, hello sir.
आता ही कोण?
Yes sir. हो सर, लास्ट चाळ आहे. कॉल करते मी नक्की सर, नक्की. बाळा, असे का जमला आहात तुम्ही?
बघा ना या काकी केव्हाच्या अशाच बसल्यात, काही बोलत पण नाहीयेत.
हो हो ना, आम्ही मगातपासून विचार करतोय त्यांना हेल्प करू, पण ते काय बोलतच नाही.
दीदी, तुम्ही इथे राहता का?
नाही, हे मी किचन क्लीनर, टॉयलेट क्लीनर विकते. ते विकण्यासाठी आली होती या चाळीत. बरं जाऊ दे, मी आत्ताच मंदिरात जाऊन आले. थांबा, मी प्रसाद देते तुम्हाला. उघडतच नाही वाटतं. खोल. हे घ्या प्रसाद, थोडं थोडं घ्या, सर्वांना वाटायचंय. घे ना लवकर. काय झालं हिला? हा प्रसाद खाऊन देव नक्की यांना सामर्थ्य देतील. बघते प्रसाद देऊन. हॅलो काकी, ओ काकी, काकी, ओ काकी, प्रसाद घ्या. कंदी पेढे आहे का? कंदी आहे. ओ बापरे, हिला काय झालं? ओ काय झालं, काय झालं? मी पेढ्याने काय केलं नाही हा तुझ्यासाठी. ओ काय झालं? या या इकडे दवाखान्यात न्यायला. अगं बाई, जड किती आहे.
प्रसादाने तर आपलं काम केलंय, तुझं काम सुरू कर.
दादा, काय करताय तुम्ही हे? ए, कोण आहेस तू? सोड तिला.
ए, शांत राहते का? का काढू कोतला बाहेर?
कोण आहात तुम्ही? आम्हाला का पकडलं? ते का आणलं आम्हाला?
एक चिमणे, शांत राहते का?
कुठं आणले आम्हाला?
ए, गप्पने लाली लावायची आणि धंद्याला लागायचं. जास्त आवाज नाही पाहिजे. कमवलं तरच खायला मिळेल, नाहीतर वरचा रस्ता पकडा.
आम्ही नाही करणार हे काही.
सोडा आम्हाला.
ए, शांत राहते का?
मागात पडेल तुम्हाला.
ए दीदी, आता त्याच काकी आहे ना जी आपल्या चाळीत बसल्या होत्या?
म्हणजे हा तुमचा प्लॅन होता?
हो, आणि त्या प्लॅन मध्ये फसला तुम्ही.
आता आम्ही सांगतो तसं वागायचं, नाहीतर जिवंत नाही राहणार तुम्ही.
म्हणजे काय करायचं आम्ही? तरी आम्ही बोललो होतो, अनोळखी लोकांवरती ट्रस्ट नाही ठेवायचा. आता काय करायचं? आम्हाला घरी जायचंय.
पण असं का केलं तुम्ही?
आमचं पण लय सुखी कुटुंब होतं, पण आम्ही दोघी बहिणी, आई वडील, पण परिस्थिती हालाकीची.
चार पैसे मिळाले की जेवायचो, इतर मित्रमैत्रिणींना छान जगताना बघायचो.
मग एक दिवस ही माझी बहीण आजारी असताना एक काका तिथे आले. त्यांनी याबद्दल आम्हाला सांगितलं. गरिबीची भूक एवढी होती की हे काम करूनच आम्ही आमचं पोट भरू लागलो आणि आता आमचं हेच जीवन आहे.
काही होणार नाही, आम्ही पोलिसांना बोलवू.
कसं तो कसं तुला माहिती तू कुठे आहेस? तुझा मोबाईल कुठे आहे?
फोन बहुतेक ट्रायपॉडवर राहिला.
माफ करा, पण इथून तुमची सुटका नाहीये.
आता येणारा पैसा तुम्ही कमवता आणि आम्ही आरामात खातो.
Hello hello hello. आता माणुसकी म्हणून मदत करणं पण चुकीचं आहे. यांनी माणुसकी म्हणून मदत केली आणि हे काय होऊन बसले? म्हणजे आता माणुसकी म्हणून मदत करणं पण चुकीचं आहे हे खरं ठरलं.